रामकृष्ण हरी. आज 3 डिसेंबर 2025, अर्थातच आज आहे जागतिक दिव्यांग दिवस. खरं तर रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि मी आलेलो आहे आपल्या नाशिक येथील जे जुनं सिडको आहे तिथेच असलेले राणा प्रताप चौकामध्ये. इथे येण्याचं विशेष कारण म्हणजे की तुम्ही पाहताय की इथे जो सगळा आध्यात्मिक वातावरणाचा जो सगळे इथे वारकरी मंडळी आहेत किंवा भजनी मंडळ आहे आणि अर्थातच अगदी 12 वाजूनसुद्धा अगदी मंत्रमुग्ध होऊन आपल्या या भारुडाच्या कार्यक्रमाचा आनंद घेणाऱ्या या सगळ्या माता भगिनी इथे उपस्थित आहे. खूप छान वाटतं की आपण जे दिव्यांगांसाठी काम करतोय आणि त्या कामामध्येच आपल्याला वेगवेगळे दिव्यांग बांधव नेहमीच भेटत असतात आणि त्यातलेच आमच्या दिव्य स्वर नृत्यम या आपल्या कलामंचातील आपले एक कलाकार म्हणजेच आदरणीय आमचे दादू साळवे, ज्यांचं वय वर्ष 72 आहे आणि तरी देखील ते कलेची सेवा करतायत आणि त्याचसोबत आपल्या जो दिव्य स्वर नृत्यम आहे त्याच्यामध्ये छानसं हार्मोनियम वादन करत असतात. तर त्यांचा आज इथे आपल्याकडे सन्मान होतोय, तो म्हणजे आपल्या नाशिकमधील आझाद हिंद मित्रमंडळ अर्थातच भजनी मंडळ. तुम्ही पाहता की ते छोटंसं दत्ताचं मंदिर आहे आणि आपली हिंदू संस्कृती किंवा आपला भारत देश ज्याला एक आध्यात्मिक वारसा आहे आणि आपला महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी, या संतांच्या भूमीमध्येच असलेला आपल्या ह्या इथे राणे प्रताप चौकामध्ये आझाद मित्रमंडळ आहे. तर त्यांनी हा छानसा कार्यक्रम इथे आयोजित केला होता. मित्र हो, खूप छान वाटतं की आपले दिव्यांग बांधव या ना त्या कारणाने आपल्या या समाजाच्या प्रवाहात येत आहेत आणि त्यासाठी मला साथ देणारे माझे आदरणीय गुरु अर्थातच आपले अनंत द्रविड, जे स्वतः नृत्य विशारद आहे, त्यांनी इथे आज आपल्याला हा छानसा भारुडाच्या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन केलं होतं. त्यांचं मला मार्गदर्शन मिळते. त्याचसोबत आमचे इथे ढोलकीपट्टू म्हणजे अर्थात आमचे गुजर भाऊ ते देखील आहेत आणि वाल्मिक महाराज असतील, माझे मित्र. अगदी मी जेव्हापासनं दिव्यांग क्षेत्रामध्ये पहिलं पाऊल टाकलं म्हणजे जेव्हा मी D.Ed B.Ed केलं, तिथला माझा मित्र, इथले सगळेच नाशिककर, त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि आपल्या सर्व दिव्यांग बांधवांना आपल्या दिव्यांग कला विकास केंद्र या संस्थेमार्फत आणि इथे सगळ्या उपस्थित वारकऱ्यांकडनं मी आपल्याला जागतिक दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा देतो. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.